Hello friends, welcome to Pimpalkar Academy आणि मी आहे हर्षा पिंपळकर. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत नाणे बाजाराचे, मुद्रा बाजाराचे कार्य. तुम्ही जर पहिलेचा व्हिडिओ नसेल बघितले तर पहिले बघून घ्या. त्याच्यामध्ये पूर्ण मी डिटेलमध्ये व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे आणि तुमच्या बुकमध्ये तुम्ही प्रॉपर तरीके नोट्स काढणार आहे, याच प्रकारची मी व्हिडिओ इथे बनवलेले असणार आहे. ठीक आहे, तुमचा प्रतिसाद मिळत आहे, खूप चांगला मिळत आहे मला. मी रोज बघते, रोज मेसेज बघते आणि तुमचे सबस्क्रायबर जे आहे खूप चांगल्या प्रमाणे मला प्रतिसाद देत आहात तुम्ही लोक, म्हणून मी सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहे. ठीक आहे, तो so all thank you to my audience, okay, and my friends. आता याच्यामध्ये आपण बघणार आहोत आता त्यांचे कार्य कसे असते. ठीक आहे, बाजार तर बघितला आपण, आता त्यांचे कार्य वर्क कसे चालत असते, म्हणजे नाणे बाजाराची आणि मुद्रा बाजारांची यांना आपण जेव्हा आपण पैशाच्या रू रूपामध्ये जेव्हा आपण कन्वर्ट करतो तेव्हा दोन गोष्टी असणं आवश्यक आहे. एक असणार आहे देणारा आणि दुसरा असणार आहे घेणारा. ठीक आहे, आणि त्याचे कार्य कसे चालत असते, वर्क कसं चालत असते हे आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथे नऊ पॉईंट इथे आपण कव्हर केलेले असणार आहे. मुद्रा बाजार हा अर्थव्यवस्थेत पुढील विविध प्रकारचे कार्य करत असतात. ते कार्य कोणते? पहिले असणार आहे निधीचा पुरवठा उपलब्ध करून देणे. आता निधीचा पुरवठा उपलब्ध करून देणे हे कोणाचं काम आहे? बँकेचं. ठीक आहे, आता व्यावसायिक व निजी संस्था यांना कार्यशील भांडवलाची आवश्यकता असल्यास त्यांना अल्पकालीन निधी मुद्रा बाजार उपलब्ध करून देतो. व्यापारी अधिकोष, वटावगृहे, दलाल, स्वीकृतीगृहे यांच्या माध्यमातून व्यापार बिलाचे व्यवहार केले जातात आणि अशा प्रकारचे मुद्रा बाजार म्हणजे नाणे बाजार हे देशांतर्गत व देशाबाहेरही त्यांचे वाणिज्य, उद्योग, व्यापार यांच्या विकासाला इथे मदत करता येते आणि करत असतात. म्हणजे याच्यामध्ये निधीचा पुरवठा उपलब्ध करून देणे अल्पकालीनही का असो ना नसो असो तर तेही तुम्हाला इथे त्यांना गर गरज आहे तर तुम्हाला ते प्रोव्हाइड करावंच लागणार आहे. ठीक आहे, दुसरं आहे अधिक्य भं फंडाचा उपयोग. आता फंड जर आता आलं तर कोणी काही वरून तर देत नाही आणि कोणी स्वतःचा जर फायदा नसेल तर कोणी फंड देत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. आता जर फंड पाहिजे असेल तर तुम्हाला मुद्रा बाजार हा अधिकोष व इतर संस्थांकरिता अल्प अल्पावधीकरिता आपल्या अधिक्य निधीतून एव देऊ म्हणजे आपण देऊन तर लाभदायक कार्य करण्याची पण इथे आपल्याला काय मिळते, संधी मिळत असते. फंड जर जमा करत असतो आपण, जर आपल्याला गरज पडेल बँकांना किंवा व्यापाऱ्यांना तर ते आपला फंड पण इथे काढत असतात. तिसरा पॉईंट असणार आहे अधिकोषाकडून कर्ज घेण्याची आवश्यकता राहत नाही. आता आवश्यकता का राहत नाही कर्ज घेण्याची, तर हे बघणार आपण. आता विकसित मुद्रा बाजाराच्या अस्तित्वामुळे व्यापारी अधिकोषात केंद्रीय अधिकोषाकडून कर्ज घेण्याची आवश्यकता पडत नाही.
आता त्यांना म्हणजे केंद्रीय म्हणजे सेंट्रल बँकेकडनं इथे कर्ज घेण्याची आवश्यकता पडत नाही, कारण का ते काय विकसित आहे, डेव्हलप आहे, म्हणून त्यांना आवश्यकता पडत नाही. तसेच आवश्यकता पडल्या ते मुद्रा बाजाराकडून आपल्या आपल्या दिलेल्या ऋणाचा काही हिस्सा इथे वापस मागू शकतात. आता इथे बघा, मुद्रा तुम्ही एखादी कंपनी वगैरे बघितली असेल तर त्याच्यामध्ये काय म्हणतात, अरे शंभर पर्सेंट आहे, तर आपण म्हणू की शंभर पर्सेंटचा आमचा हिस्सा आहे, पण शंभर पर्सेंटचा कोणाचा नसते, त्याच्यामध्ये पण काय वाटते असतात, माझा पंचवीस पर्सेंट, त्याचा पंचवीस पर्सेंट, त्याचा पंचवीस पर्सेंट, त्याचा पंचवीस पर्सेंट, असे करून करून काय करतात हिस्सा, हां माझ मला गरज आहे तर मी माझा हिस्सा विकला, मग तुम्हाला कोणाला पाहिजे ह्या तिघांमधून, त्यांनी जर इथे म्हटलं की हां मला पाहिजे, त्याचा किती झाला पन्नास पर्सेंट इथे हिस्सा झाला. आलं लक्षामध्ये? म्हणजे काहीतरी आपण पैसा जर आपल्याला ज नाही दिलं कोणी तर ते लोकं काय करतात, आपला ते शेअर विकतात आणि त्याच्यापासून ते काय करतात, ऋणही घेऊ शकतात किंवा आपले शेअरही विकू शकतात. केंद्रीय अधिकोषाकडून उच्च व्याजदराचे कर्ज घेण्यापेक्षा व्यापारी अधिकोषण आपले कर्ज आपण वापसही घेणे अधिक पसंत करतात. ठीक आहे. चौथा पॉईंट आहे सरकारला मदत. आता हेल्प करणं गव्हर्नमेंटला खूप गरजेचं असते, कारण जेव्हा सरकार म्हणजे आपण म्हणू की नॅचरल जेव्हा आपदा आपल्यासमोर येत असते तेव्हा सगळेजण काय करतात, जेही मोठे मोठे इंडस्ट्रीयल असतात ते काय करतात, सरकारला मदत करतात. आपल्या परी का होईना सगळे आपापल्या इथे मदत करत असतात, तुम्ही बघितलंच असणार आहे. आता ट्रेझरी बिलच्या आधारावर कमी व्याजदरावर अल्पावधी उ उधार घेण्याकरिता मुद्रा बाजार सरकारला मदत करते. जर सरकारने आपली गरज भागविण्याकरिता कागदी नोटा वाटल्या वाढल्या तर प्रमाणात छापल्या तर मुद मुद्रेत स्फीतीचा धोका इथे निर्माण होत असतो. आता बघा, गव्हर्नमेंटला पण काय करावं लागते, खूपच जास्त पैसा छापून काही गरज नाही आहे आणि खूप कमी पण इथे छापल्या जात नाही. म्हणजे बाजाराचं संतुलन राखणं हे काय असं गव्हर्नमेंटचं काम असते. ट्रेझरीचं हे जे बिल आहे हे त्याच्यावरती व्याजावरती किती प्रमाणात दिलं जाते आणि किती प्रमाणात नाही दिलं जात हेही इथे तपासल्या जात असते. आणि हे जे कागदाच्या नोटा किती वाढल्या, किती कमी झाल्या आणि त्याच्यात छापलेल्या ज्या मुद्रा आहेत त्या मुद्रेच्या स्फीतीचा जर धोका निर्माण होणार नाही याची पण काळजी इथे आपल्याला घ्यावी लागते. हे गव्हर्नमेंटचं काम असणार आहे. पाचवा, मौद्रिक धोरणाला उपयुक्त. आता याच्यामध्ये एक अतिविकसित मुद्रा बाजार हा केंद्रीय सरकारशी मौद्रिक नीती यशस्वी होऊन करण्यास सहाय्यक ठरतो. मुद्रा बाजाराच्या माध्यमातून केंद्रीय अधिकोष हा अधिकोषण प्रणालीवर नियंत्रण ठेवू शकतो आणि त्यामुळे व्यापार उद्योगांवर सुद्धा इथे प्रभाव पडत असतो. सहावा, वित्तीय क्षमतेत मदत मदतनीस. आता वि वित्त निधीचे एका क्षेत्रातून दुसऱ्या क्षेत्रात सहजरित्या स्थानांतरण करून मुद्रा बाजार वित्तीय गतिशीलतेला मदत करत असतात. सातवा आहे तरलता आणि सुरक्षितता यांना उत्तेजन. आता याच्यामध्ये जर बघितलं, मुद्रा बाजाराचे एक महत्त्वपूर्ण कार्य म्हणजे वित्तीय संपत्तीचा तरलता.
म्हणजे किती ती आपण म्हणतो लवचिक आहे हे याच्यामध्ये ठरवले जाते आणि किती सुरक्षितता आहे ही वा आहे आणि हे मुद्रा बाजार ही बचत व गुंतवणूक यांना प्रोत्साहित कशी करता येते हे इथे आपल्याला इथे सांगितलेलं असणार आहे. आठवा आहे निधीच्या मागणी आणि पुरवठ्यात संतुलन. आता बघा, ऋण घेणारा आणि ऋण देणारा या दोघांची पण इथे गरज असते, देवाणघेवाणही असते. म्हणून ऋण योग्य निधीची मागणी व पुरवठा यात संतुलन आणण्याचे कार्य मुद्रा बाजार करीत असते. संसाधनाच्या विका विक वि आपण म्हणू की विवेकपूर्ण आवंटनात मदतही इथे केली जात असते. नववा आहे नगद व्यवहारामध्ये काटकसर. आता काटकसर करणंही गरजेचं आहे, कारण बघा आपला जर पुन्हा कोणाचा जर दहा हजार पेमेंट असेल तर तो काय करतो, एक महिना माझा पूर्ण मला दुसरा महिना भरतपर्यंत तो काय करतो, काटकसर करतो, म्हणजे जास्तीचा खर्च करत नाही. आणि जर केलाही असेल तर तो काय करतो, पहिले बचत करून ठेवतो, त्याच्यानंतरच तो करत असते. तसेच आपल्या व्यवहारही मुद्रा बाजारात चालत असते. मुद्रेमध्ये नव्हे तर इतर इतर निकट मुद्रा परिस्थितीमध्ये देण्याघेण्याची जे व्यवहार करीत असल्यामुळे नगदी रकमेचा काटकसरीने उपयोग करू शकतो आणि अशा प्रकारे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणापर्यंत निधीच्या स्थानांतरणाचे एक सुगम व सुरक्षित मार्ग तयार होत असते आणि त्यामुळेच व व्यापार उद्योग यांना मोठा मदत इथे होत असते. तर काटकसर नाही केली तर आपल्याला त्याचा धोका इथे आपल्याला जाणवत असते आणि हेही व्यवहारामध्ये पण इथे लागू होत असणार आहे. ठीक आहे. आणि हे जे ना मुद्रा किंवा नाणे बाजाराचे जे कार्य असणार आहे हे त्यांना इथे प्रॉपर तरीकेने इथे पूर्ण करावंच लागते. आणि हा व्हिडिओ इथे फ्रेंड्स हा संपलेला असणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतर अजून तीन व्हिडिओ येणार आहे. त्यानंतर हा मुद्रा बाजाराचा म्हणजे फायनान्शियल वित्ताचा इथे पॉईंट्स पूर्ण संपलेला असणार आहे. ठीक आहे. तर चला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.